नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची आवश्यकता व त्यावर राज्य सरकारची नेमकी कोणती भूमिका आहे या संदर्भातील सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहूयात. जुनी पेन्शन योजनानंतर राज्य कर्मचाऱ्यांची सर्वात मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे ही आहे. केंद्र सरकार तसेच देशातील पंचवीस राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केले आहे. यामुळे सदर कर्मचाऱ्यांना दोन वर्षांचे अतिरिक्त सेवेचा लाभ मिळत आहे. सदर केंद्र सरकार व पंचवीस राज्य सरकारप्रमाणे महाराष्ट्र राज्यात राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात यावे अशी मोठी मागणी राज्यातील कर्मचाऱ्यांकडून बऱ्याच वर्षापासून केली जात आहे. यावर राज्य सरकारकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजगी दिसून येत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची आवश्यकता पाहिली असता राज्य शासन सेवेतील विविध विभागातील रिक्त पदांचा आकडा मोठा आहे. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केल्यास सदर रिक्त पदाची तूट भरून निघेल. याशिवाय अनुभवी कर्मचाऱ्यांची प्रशासन चालवताना चांगला फायदा होईल. तर कर्मचाऱ्यांच्या बाजूने विचार केला असता कर्मचाऱ्यांना दोन वर्षांचे अतिरिक्त सेवेचा लाभ मिळेल. तसेच यावर राज्य सरकारची भूमिका पाहिली असता सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत राज्य सरकारकडून सकारात्मक भूमिका वेळोवेळी घेण्यात येते. तसेच कर्मचाऱ्यांना सकारात्मक आश्वासने दिले जातात, परंतु यावर अद्यापपर्यंत कोणताही ठोस निर्णय घेतला गेला नाही. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यासंदर्भात सकारात्मक आश्वासने दिले असून येत्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर याबाबत सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे.